सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांच्या निरंतर पाठपुराव्यामुळे खामगाव शहरासाठी MH 56 नोंदणी क्रमांकासह उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाला मान्यता मिळाली आहे. खामगावच्या विकासात भर घालणारा हा एक महत्त्वाचा टप्पा असून जिल्हा होण्याच्या दृष्टीने आश्वासक पाऊल मानले जात आहे. याबद्दल आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर यांनी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व अजितदादा पवार यांचे आभार मानले. दरम्यान, आमदार आकाश फुंडकर यांच्यामुळे खामगाव MH 56 अशी शहराला नवी ओळख मिळाली आहे. तर नागरिकांच्या वाहन नोंदणीसाठी बुलढाणा वारीला देखील पूर्णविराम लागणार आहे. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.
कालच्या चर्चेत मी RTO ऑफिसची सुद्धा मागणी केलेली आहे. एक अतिरिक्त RTO office Khamgaon येथे होणं फार आवश्यक आहे, ज्याच्यामुळे जळगाव जामोद, शेगाव, संग्रामपूर, वरवट बकाल, नांदुरा, मलकापूर, खामगाव या सर्व गावातील ज्या वाहन तपासणीसाठी यावं लागते त्या सर्व सर्व लोकांना यातनं दिलासा मिळणार आहे.